बघू शकता. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो आजचा जो दिवस आहे आपणा सर्वांसाठी मस्त जाऊ दे आणि सर्वात प्रथम तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सो सगळे घरात आपापल्या सगळी गडबड चालू असेल, काही नाही काहीतरी आपले तिळगुळ करत असतील, परत काय भोगीची भाजी असेल, काही नाही काहीतरी चालूच असेल प्रत्येकाच्या घरात. सो तसंच मी पण आता जस्ट ठाण्याला गेलेली सियाला सोडायला क्लासला. सियाला सोडून आले. पायल तर नाहीच आहे, पायल गेलेली आहे आपल्या टूरला. आणि इथे मी ही भाजी आणली, आपलं इथूनच आणली कांजूरवरून, कारण ठाण्याला फिरली पण ठाण्याला काही कुठेच मिळाली नाही. स्टेशनच्या इथेच फिरली पण तिथे काही मिळाली नाही, म्हणून मग मी कांजूरला आले आणि मग नंतर मग तिथे घेतली. तर इथे ही भोगीची भाजी आणलेली आहे, बघत असणार. आणि बऱ्यापैकी मी म्हणजे जेव्हा निघाली तेव्हाच मी बऱ्यापैकी आटपून गेले. सकाळी जेव्हा भाजी चपाती केली त्याचबरोबर मी 3 लच्छे पराठे केलेले, 2 सियाने खाल्ले आणि त्यात मग एक राहिला, तर मग तो एक टिफिनला दिला, त्यातला एक लच्छा पराठा. इथे चपात्या आहेत आणि इथे मी भजी बनवली, तर टिफिनला मी भजी पण दिली आणि लच्छा पराठा पण दिला. हे बघा भजी बनवली, ही आहे कोबीची भजी, आपली पत्ता कोबी असते ना त्याची भजी आहे. सो इथे एक पत्ता कोबीची भाजी पण बनवलेली सकाळी, तर त्याचंच थोडंसं उरलेलं पत्ताकोबी, कारण खूप जास्त होत होती. सो त्यामुळे मग भजी बनवून टाकली, मग म्हणजे मगाशीच बनवली क्लासला जायच्या आधीच. सो आता ही भाजी बनवते. तर आता ही भाजी म्हणजे आता सगळी साफ करून घेते आणि मग नंतर भेटते तुम्हाला. इथे मी मस्त भाजी पण साफ करून घेतली छान. आणि आता इथे हे वाटण तयार केले. तर वाटणासाठी काय काय साहित्य बघून घ्या. लसूण, अद्रक आणि सुकं खोबरं आणि परत ही कढीपत्त्याची पाने, मिरची, तीळ आहे आणि जिरे आणि खसखस घेतली. आणि यामध्ये तुम्ही वाटताना कोथिंबीरसुद्धा घालू शकता. सो इकडे हे बघा भात पण भिजत घातलेला, म्हणजे तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि त्यामध्ये जिरं पण टाकलं जरा थोडं. इथे हे बघा वाटणसुद्धा तयार झाले. यामध्ये आता मी तेल घातले आणि आता यामध्ये मी जिरं मोहरी घालते आहे आणि त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ते कांदा पण सॉफ्ट झालेला आहे आणि आता यामध्ये आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. आता लगेचच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून टमाटर लवकर सॉफ्ट होईल. यामध्ये लगेचच मी हळद पण घालते आहे पाव चमचा. हे बघा, आता इथे कांदा टमाटर छान असा सॉफ्ट झालेला आहे मस्त. आणि आता हे जे आपलं वाटलेलं वाटण आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया. मी यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी घालते आहे, जेणेकरून मसाला आपला करपू नये. आणि हा मसाला छान असा शिजू द्यायचा आहे. आता हा बघा आपला मसाला छान असा शिजलेला आहे. आणि आता यामध्ये आपण तिखट घालूया आवडीनुसार आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता परत मी थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे करपू नये म्हणून. हे बघा, इथे बघू शकता मस्त असं तेल पण सुटलेलं आहे छान, म्हणजे आपला मसाला पण छान शिजलेला आहे. हे बघा, बघू शकता. आणि आता यामध्ये आपण जे भोगीची भाजी आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि वाफेवर शिजू देऊया जरा 5 मिनटं. सो आता 5 मिनटं झालेले आहेत आणि छान अशी वाफेवर भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे अर्धवट. आणि आता यामध्ये आपण हवं तेवढं पाणी घालून घेऊया.
कुकरचं झाकण लावून घेऊ आणि फक्त एक शिट्टी होऊ द्यायची बस, कारण ऑलरेडी आपल्या भाज्या शिजलेल्याच आहेत अर्धवट. सो त्यामुळे चला, आपली भोगीची भाजी पण झालेली आहे आणि भात पण झालेला आहे आपला. आता राहिली ते फक्त बाजरीची भाकरी, तर ते पण करून घेते आणि दाखवते तुम्हाला. आणि हे भोगीची भाजी आता म्हणजे जस्ट बंद केले, एकच शिट्टी झाली आणि मी आता थंड झालं की मग ओपन करेन आणि मग दाखवेन तुम्हाला. हे बघा, इथे आपली भाजी मस्त अशी तयार आहे, छान तर्रीवाली भाजी बघू शकता, आपली भोगीची भाजी. आणि इकडे भात पण झालाय. भात हा नवीन तांदळाचा आहे म्हणून त्यामुळे जरा असा झालाय. आणि इथे हे बघा, मस्त अशी बाजरीची भाकरी आपली तीळ लावून. सो हे बघा, आपली मस्त असं ताट असं तयार झालेलं आहे. इकडे ही आमची भजी पण आहे दुपारी केलेली. इथे आपलं हे ताट तयार, मस्त भजी पण बनवलेली, तुम्हाला मगाशीच दाखवल्या. सो इथे आपली बाजरीची भाकरी, मस्त छान असं आपलं ताट तयार झालेलं आहे. सो चला, आता आम्ही जेवून घेतोय आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. Bye bye.